Adolf Hitler हे नाव ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? एक क्रूर हुकुमशहा, इतिहासातल्या सर्वात विनाशकारी युद्धाचा सूत्रधार आणि लाखो लोकांच्या मृत्यूला जबाबदार असलेली एक व्यक्ती.
हो, ही ओळख तर आपल्या सगळ्यांनाच आहे.
पण आज आपल्याला याच्या थोडं पलीकडे जायचंय. आपल्याकडे हिटलरच्या जीवनावर आणि त्या काळावर आधारित काही सविस्तर लेख आणि नोंदी आहेत.
बरोबर.
आणि यातून आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर शोधायचंय. एक सामान्य अयशस्वी कलाकार ते जगाला वेठीस धरणारा हुकुमशहा, हा अविश्वसनीय वाटणारा प्रवास त्याने केला कसा?
आणि हा प्रश्न फक्त हिटलरपुरता मर्यादित नाहीये, नाही का? यातून आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की जेव्हा एखादा देश संकटात असतो, लोकांमध्ये प्रचंड निराशा आणि राग असतो, तेव्हा काय घडू शकतं?
म्हणजे हिटलर कसा घडला यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे जर्मनीसारख्या सुसंस्कृत देशातील लोकांनी त्याला आपला नेता म्हणून का स्वीकारलं?
अगदी. ही कहाणी केवळ एका व्यक्तीच्या महत्वाकांक्षेची नाही, तर एका संपूर्ण समाजाच्या सामूहिक निर्णयांची आहे. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया.
सुरुवात त्याच्या अगदी लहानपणापासून करूया का?
हां.
स्रोतांमध्ये एक लहानशी पण महत्वाची गोष्ट सांगितली आहे.
हां.
त्याच्या वडिलांनी आपलं आडनाव शिकलू ग्रुबर बदलून हिटलर ठेवलं. ही तशी साधी घटना वाटते, पण याच आडनावाचा त्याने आयुष्यभर अभिमानाने उल्लेख केला.
बरोबर. पण त्याच्या तरुणपणीचे दिवस मात्र ते अपयशाने भरलेले होते. कमालीचा दुराग्रही, हट्टी आणि स्वतःला खूप श्रेष्ठ समजणारा.
आणि याच स्वभावामुळं तो व्हिएन्नाच्या आर्ट स्कूलमध्ये प्रवेश मिळू शकला नाही. एक अयशस्वी कलाकार म्हणून जगत होता.
इथेच या कहाणीतला एक विरोधाभास दडलेला आहे, जो समजून घेणं खूप महत्वाचं आहे. जे स्वभावदोष म्हणजे जे दुर्गुण त्याच्या वैयक्तिक आयुष्यात त्याच्या अपयशाचं कारण ठरले, तेच दुर्गुण राजकीय जीवनात आल्यावर त्याची बलस्थानं म्हणून पाहिली जाऊ लागली.
हे जरा विचित्र वाटतंय. दुर्गुण हे बलस्थान कसे बनू शकतात?
बरोबर. आणि हे रूपांतर का झालं हे समजून घेणं महत्वाचं आहे. तेव्हाच्या जर्मन लोकांना एका खंबीर निश्चयी नेत्याची गरज होती, जो कुणापुढे झुकणार नाही.
अच्छा.
हिटलरचा वैयक्तिक आयुष्यातला हट्टीपणा लोकांना देशासाठी घेतलेली कणखर भूमिका वाटू लागला. त्याचा तो अनाठाई आत्मविश्वास.
तो जर्मनीच्या भविष्याबद्दलची स्पष्ट दृष्टी म्हणून पाहिला गेला.
अगदी. त्याचा दुराग्रह हा तत्वांशी असलेली बांधिलकी वाटू लागला. म्हणजे लोकांनी त्याच्या दुर्गुणांवर त्यांच्या आशा आकांक्षांचं लेबल लावलं आणि त्यांना सद्गुण म्हणून स्वीकारलं.
म्हणजे त्याचे वैयक्तिक दुर्गुणच त्याचं राजकीय हत्यार बनले. पण फक्त एका व्यक्तीच्या स्वभावामुळे इतिहास बदलत नाही, त्याला तशी परिस्थिती पण मिळायला लागते.
नक्कीच.
पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीची अवस्था नेमकी कशी होती, ज्यामुळे हिटलरसारख्या व्यक्तीला संधी मिळाली?
एक परिस्थिती म्हणजे हिटलरच्या उदयासाठी एक सुपीक जमीनच होती. पहिल्या महायुद्धात जर्मनीचा पराभव झाला होता आणि वर्सायच्या तहाने त्यांच्यावर प्रचंड आर्थिक बोजा टाकला होता.
हे कर्ज खूप जास्त होतं असं म्हणतात.
हो, इतकं मोठं की ते देशाच्या तेव्हाच्या वार्षिक उत्पादनाच्या म्हणजे जीडीपीच्या दुप्पट होतं. देशाचं कंबरडंच मोडलं होतं.
आणि याचा सामान्य लोकांवर काय परिणाम झाला? स्रोतांमध्ये महागाईबद्दलचे आकडे तर धक्कादायक आहेत.
हो, ती परिस्थिती आज आपल्याला कल्पनाही करता येणार नाही अशी होती. त्याला हायपर इन्फ्लेशन म्हणतात.
म्हणजे?
म्हणजे लोकांच्या आयुष्यभराच्या बचतीची किंमत काही तासात शून्य होत होती. स्रोतांमध्ये एक उदाहरण दिलंय, 1914मध्ये जे अंड एका विशिष्ट किमतीला मिळत होतं, काही वर्षांनी त्याची किंमत 180 पटींनी वाढली होती.
अविश्वसनीय.
लोक सकाळी कामावर जायचे आणि संध्याकाळी मिळणाऱ्या पगारातून दुसऱ्या दिवशी सकाळचा ब्रेडही विकत घेऊ शकत नव्हते. लोकांमध्ये प्रचंड राग, अपमान आणि निराशा होती. त्यांना वाटत होतं की आपल्यासोबत धोका झालाय.
आणि याच असंतोषाच्या ज्वालामुखीवर बसूनच हिटलरने आपल्या राजकारणाची सुरुवात केली.
अगदी बरोबर. त्याने लोकांच्या मनातल्या त्या रागाला, त्या निराशेला एक दिशा दिली. त्याने त्यांना एक सोपं उत्तर दिलं, एक कॉमन एनिमी तयार केला.
म्हणजे?
त्याने सांगितलं की जर्मनीच्या या सर्व समस्यांना जबाबदार आपण नाही, तर ज्यू आणि मार्क्सवादी लोक आहेत. संकटात सापडलेल्या समाजाला नेहमीच अशा सोप्या उत्तरांची आणि एका मजबूत नेत्याची गरज असते. हिटलरने ती गरज ओळखली आणि स्वतःला जर्मनीचा तारणहार म्हणून सादर केलं.
म्हणजे त्याने फक्त लोकांच्या भावनांना हात घातला. पण फक्त भाषणं देऊन तर सत्ता मिळत नाही. त्यासाठी एक पक्ष, एक संघटन लागतं.
बरोबर.
त्याने नाझी पक्षाला लोकांपर्यंत कसं पोचवलं? आपल्या स्रोतांमध्ये त्याच्या प्रतीकांच्या वापराविषयी उल्लेख आहे.
हो, हिटलरला प्रतीकांची आणि लोकांच्या मानसशास्त्राची उत्तम जाण होती. त्याने आपल्या पक्षासाठी लाल रंगाचा झेंडा निवडला, जो लोकांना आकर्षित करत असे.
आणि त्यावर ते स्वस्तिकचं चिन्ह.
हो, त्यावर पांढऱ्या वर्तुळात काळ्या रंगाचं स्वस्तिक. आणि गंमत म्हणजे ही दोन्ही प्रतीकं, म्हणजे लाल रंग आणि स्वस्तिक, त्याने स्वतः तयार केली नव्हती. हो, त्या काळातील इतर राष्ट्रवादी संघटनांकडून उचलली होती. पण त्याने त्याचा इतका प्रभावी वापर केला की आजही चिन्ह कायमची नाझीवादाशी जोडली गेली आहेत.
आणि प्रतीकांसोबतच त्याने दहशतीचाही वापर केला. SA आणि SS सारख्या संघटनांचा उल्लेख आहे.
हो.
या संघटना म्हणजे नेमकं काय होतं? त्यांचं काम काय होतं?
हा, त्याच्या सत्तेच्या प्रवासातला एक महत्वाचा आणि धोकादायक टप्पा होता. SA म्हणजे स्टुर्मापटायलन.
Brown shirts.
हो, त्यांना ब्राऊन शर्ट्स असंही म्हटलं जायचं. हे पक्षाचे सुरुवातीचे सैनिक होते, जे रस्त्यावर विरोधकांशी, विशेषतः कम्युनिस्टांशी मारामारी करायचे.
म्हणजे दहशत निर्माण करण्यासाठी.
अगदी.
त्यांच्या सभांमध्ये जाणीवपूर्वक हिंसाचार घडवला जायचा, जेणेकरून लोकांवर आणि विरोधकांवर पक्षाची दहशत बसेल. आणि SS म्हणजे शुट्झस्टॅफल.
जी सुरुवातीला त्याची वैयक्तिक बॉडीगार्ड म्हणून तयार झाली होती.
बरोबर, पण पुढे जाऊन ती नाझी राजवटीतील सर्वात क्रूर आणि शक्तिशाली संघटना बनली, जिने छळछावण्या चालवल्या.
म्हणजे एकीकडे आकर्षक प्रतीकं आणि दुसरीकडे रस्त्यावरची दादागिरी, या दोन्ही गोष्टींचा वापर करून त्याने पक्ष वाढवला.
हो, पुढे जाऊन त्याला तुरुंगातही जावं लागलं. तिथेच त्याने माइन काम्फ हे आत्मचरित्र लिहिलं. आपण माइन काम्फबद्दल खूप ऐकतो, पण खरंच लोकांनी ते पुस्तक तेव्हा इतकं गांभीर्याने घेतलं होतं का?
हा खूप छान प्रश्न आहे.
माइन काम्फ म्हणजे माझा संघर्ष. यात त्याने आपला ज्यूद्वेष, आर्यवंशाच्या श्रेष्ठत्वाचा सिद्धांत आणि जर्मनीच्या विस्ताराची कल्पना हे सगळं स्पष्टपणे मांडलं होतं. पण सुरुवातीला हे पुस्तक अजिबात यशस्वी झालं नाही.
नाही झालं.
नाही, अनेकांनी त्याकडे एका विक्षिप्त आणि अयशस्वी माणसाची बडबड म्हणून दुर्लक्ष केलं. त्यातली भाषा क्लिष्ट होती आणि विचार विस्कळीत होते, पण हीच एक मोठी चूक ठरली.
कशी?
त्याच्या विरोधकांनी त्याच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची संधी गमावली. जेव्हा तो सत्तेवर आला तेव्हा त्याने याच पुस्तकात लिहिलेल्या प्रत्येक गोष्टीला प्रत्यक्षात आणायला सुरुवात केली.
हे ऐकून आश्चर्य वाटतं, कारण सामान्य समज असा आहे की जर्मनीची शिस्त आणि हिटलरची कार्यक्षमता यामुळेच देशाची प्रगती झाली.
हो, पण तसं नाहीये.
आपल्या स्रोतांमध्ये एक वेगळीच माहिती आहे की प्रत्यक्षात त्याचं कार्यालयीन कामकाज अत्यंत विस्कळीत होतं.
अगदी.
मग जर त्याचं कामकाज इतकं विस्कळीत होतं तर सरकार चालत कसं होतं?
ही त्याच्या कार्यपद्धतीची सर्वात धोकादायी एक गोष्ट होती. तो अनेकदा महत्त्वाच्या कागदपत्रांवर न वाचता सही करत असे. सकाळी उशिरा उठायचा आणि कामापेक्षा भाषणांची तयारी आणि आपल्या योजनांवर विचार करण्यात जास्त वेळ घालवायचा.
आणि मग?
यामुळे एक विचित्र व्यवस्था निर्माण झाली होती, ज्याला इतिहासकार फ्युररच्या इच्छानुसार काम करणे असं म्हणतात.
फ्युररच्या इच्छानुसार काम करणे, याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ असा की हिटलर कधीच स्पष्ट आणि लेखी आदेश देत नसे. तो फक्त भाषणांमध्ये किंवा खाजगीत आपली इच्छा व्यक्त करत असे. मग त्याचे मंत्री आणि अधिकारी त्याला काय अपेक्षित असेल याचा अंदाज घेऊन एकमेकांपेक्षा जास्त क्रूर आणि कट्टर निर्णय घेत, जेणेकरून ते हिटलरच्या नजरेत येतील.
बापरे.
आणि यामुळेच ज्यूंच्या वंशसंहारासारख्या म्हणजे होलोकॉस्टसारख्या भयंकर योजना कोणत्याही एका लेखी आदेशाशिवाय राबवल्या गेल्या.
म्हणजे हिटलरने कधीही सर्व ज्यूंना ठार मारा असा लेखी आदेश दिलाच नाही.
नाही, कधीच नाही. तो फक्त ज्यूंच्या समस्येवर अंतिम तोडगा काढण्याबद्दल बोलत असे आणि त्याच्या अधिकाऱ्यांनी त्याचा अर्थ लावून इतिहासातील सर्वात मोठा हत्याकांड घडवलं.
म्हणजे सत्तेचं इतकं विकेंद्रीकरण झालं होतं की प्रत्येकजण हुकुमशहाच्या मनातलं ओळखण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यातून क्रूरतेची स्पर्धाच सुरू झाली होती.
अगदी.
सत्तेवर आल्यानंतर त्याची भूक वाढत गेली. त्याने ऑस्ट्रिया आणि चेकोस्लोवाकियासारखे देश गिळंकृत केले आणि जग दुसऱ्या महायुद्धाच्या दिशेने ढकललं गेलं.
पण सुरुवातीच्या यशानंतर त्याच्याकडून काही मोठ्या चुका झाल्या.
हो, मोठ्या चुका, ज्यामुळे जर्मनीचा विनाश अटळ झाला.
कोणत्या होत्या त्या?
त्याच्या सर्वात मोठ्या चुका त्याच्या अहंकारी स्वभावातून आणि स्वतःच्या निर्णयावर असलेल्या प्रचंड विश्वासातून जन्माला आल्या. पहिली चूक होती एकाच वेळी दोन आघाड्यांवर युद्ध सुरू करणं.
पश्चिमेला इंग्लंड आणि पूर्वेला रशिया.
बरोबर. कोणत्याही लष्करी तज्ज्ञाने हा सल्ला दिला नसता, पण त्याला वाटलं की तो दोन्ही आघाड्यांवर सहज जिंकेल.
आणि दुसरी चूक?
दुसरी मोठी चूक म्हणजे जपानने पर्ल हार्बरवर हल्ला केल्यानंतर स्वतःहून अमेरिकेविरुद्ध युद्ध पुकारणं. या निर्णयाने त्याने जगातील सर्वात मोठ्या औद्योगिक शक्तीला आपला शत्रू बनवलं.
आणि स्टालिनग्रॅडच्या लढाईत झालेला पराभव हा एक टर्निंग पॉइंट मानला जातो. तिथेही त्याचा हट्टीपणा नडला असं म्हणतात.
नक्कीच. स्टालिनग्राडमध्ये जेव्हा जर्मन सैन्य वेढ्यात अडकलं, तेव्हा त्याच्या सेनापतींनी त्याला सैन्य मागे घेण्याची विनंती केली, पण हिटलरने ती मान्य केली नाही.
का नाही केली?
जर्मन सैन्य कधीच माघार घेत नाहीत असं म्हणून त्याने लाखो सैनिकांना मृत्यूच्या दारात ढकललं. या पराभवानंतरही त्याने आपली चूक मान्य केली नाही.
यातून काय शिकायला मिळतं?
यातून हेच शिकायला मिळतं की जेव्हा एखादा नेता स्वतःला कधीही न चुकणारा, म्हणजे इन्फॅलेबल समजायला लागतो आणि सल्लागारांचं ऐकणं बंद करतो, तेव्हा त्याचा आणि त्याच्या देशाचा विनाश निश्चित असतो.
आणि तो विनाश झालाच. युद्धाच्या शेवटी जेव्हा पराभव स्पष्ट दिसत होता, तेव्हाची परिस्थिती तर आणखीनच विचित्र होती. हिटलर बर्लिनमधील एका बंकरमध्ये लपून बसला होता.
हो, त्याचे शेवटचे दिवस त्याच्या व्यक्तिमत्वाचा खरा चेहरा दाखवणारे होते. त्याची मानसिक आणि शारीरिक अवस्था पूर्णपणे खचली होती.
म्हणजे?
त्याचे हात थरथरत होते, तो वाकून चालत होता, पण त्याचा अहंकार आणि क्रूरता शेवटपर्यंत कायम होती. त्याने जाता जाता संपूर्ण जर्मनीलाच नष्ट करण्याचे आदेश दिले. पूल, कारखाने, धरणं सगळं काही उडवून द्यायला सांगितलं.
पण असं का? आपल्याच देशाला नष्ट का करायचं?
कारण त्याच्या मते जर्मन जनतेने त्याला निराश केलं होतं.
काय?
हो, जर ते हे युद्ध जिंकू शकले नाहीत तर त्यांना जगण्याचा अधिकार नाही असं त्याचं मत होतं. म्हणजे ज्या जनतेच्या जीवावर तो सत्तेवर आला, त्याच जनतेला तो आपल्या अपयशासाठी जबाबदार धरत होता.
पण ते आदेश पाळले गेले नाहीत.
सुदैवाने त्याच्या एका मंत्र्याने त्याचे हे आदेश पाळले नाहीत. शेवटी 30 एप्रिल 1945 रोजी रशियन सैन्य जवळ पोहोचत असताना त्याने आपली सोबतीण इवा ब्राऊन हिच्यासोबत आत्महत्या केली.
एका व्यक्तीच्या महत्वाकांक्षेची आणि अहंकाराची केवढी मोठी किंमत एका देशाला आणि संपूर्ण जगाला चुकवावी लागली.
हो, आणि या सगळ्या कहाणीचा सार आपल्या स्रोतांमध्ये दिलेल्या एका वाक्यात दडलेला आहे.
काय आहे ते?
हिटलर कोण होता यापेक्षा त्याला इतरांची मिळालेली साथ, इतरांचे चुकलेले अंदाज आणि इतरांची सहनशीलता यामुळेच तो यशस्वी झाला.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
अनेक जर्मन अधिकाऱ्यांनी, सैनिकांनी आणि सामान्य नागरिकांनी नंतर सांगितलं की त्यावेळी आम्हाला ते करणं बरोबर वाटलं. संकट काळात समाज जेव्हा आपला विवेक गमावून बसतो, तेव्हा अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
म्हणजे दोष फक्त एका व्यक्तीचा नव्हता, तर ही होती एका अयशस्वी कलाकारापासून जगाला युद्धाच्या खाईत ढकलणाऱ्या हुकूमशाह बनण्याची कहाणी. ही केवळ एका व्यक्तीच्या महत्वाकांक्षेची गोष्ट नाही,
तर एका संपूर्ण समाजाच्या सामूहिक अपयशाचीही कहाणी आहे.
बरोबर.
आणि यातून एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे उरतो. स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे जर त्यावेळच्या लोकांना हिटलरला पाठिंबा देणं योग्य वाटत होतं, कारण त्यांना वाटत होतं की तो त्यांच्या देशाच्या समस्या सोडवेल, तर आजच्या जगात अशा कोणत्या परिस्थिती आहेत जिथे सामान्य चांगली माणसं अशाच प्रकारे एखाद्या चुकीच्या विचारसरणीला किंवा नेत्याला नकळतपणे पाठिंबा देऊ शकतात आणि त्या परिस्थिती आपण वेळीच कशा ओळखायच्या याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.
तर